नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण लोणावळा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी एक कार्यक्रम आहे. नक्की काय कार्यक्रम आहे याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. आता आपण पाहू शकतोय की आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशन लोणावळा या ठिकाणी एक दिव्यांग जे जागतिक दिव्यांग दिनानिमित्त त्यांचा एक गुणगौरव सोहळा, सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नक्की काय आहे हा सोहळा, त्याच्याबाबत जे आयोजक आहेत त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी मयुरी बाबूराव बोत्रे, राहणार लोणावळा. आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशन लोणावळा ही संस्था आपण दिव्यांग बंधू भगिनी आणि महिलांसाठी चालू केलेली. 2020मध्ये आपण ही संस्था चालू केलेली आहे. ही संस्था दिव्यांग आणि महिलांसाठी व्यवसाय रोजगारासाठी काम करते. आपण त्यांना भांडवल स्वरूपात किंवा आर्थिक स्वरूपात व्यवसायासाठी मदत करतो आणि त्यांचा व्यवसायाचा सेटअप बसवून देतो, जेणेकरून ते बेरोजगार नाही राहिले पाहिजेत किंवा कोणताही दिव्यांग बंधू भगिनी आपली बेरोजगार घरात न राहता त्यांनी आपल्या स्वतःच्या पायावर स्वावलंबी जीवन जगलं पाहिजे. हाच इतका म्हणजे छोटासा आणि साधा उदात्त हेतू ठेवून आम्ही ही संस्था चालू केलेली आहे.
किती वर्षापासून आपण चालते?
2020पासून आपण संस्था रजिस्ट्रेशन केली. आपला हा आता चौथा जागतिक दिव्यांग दिन आहे.
बरं, आणखी या संस्थेमध्ये कोण कोण पदाधिकारी आहेत?
माझ्यासोबत श्री अनिल शंकर सूर्यवंशी हे सचिव म्हणून काम करतात. हरिश्चंद्र दगडू गायकवाड आणि कुणाल कालेकर, दर्शन गायकवाड, निकिता दिघे, तन्वी गायकवाड आणि अभय तिकोणे हे माझे सहकारी माझ्यासोबत संस्थेमध्ये काम करतात.
बरं, आज जो या ठिकाणी गुणगौरव होणार आहे त्यात नक्की काय काय, म्हणजे काय काय
आजचा हा जो दिव्यांग गौरव ठेवलेला आहे ना आपण, हा दिव्यांगांसाठी आहे, जेणेकरून जे दिव्यांग आपल्या स्वावलंबी जीवन जगत आहेत, जेणेकरून आपल्या दिव्यांगत्वावर मात करून आज ते समाजामध्ये वावरत आहेत, त्यांचा आपण इथे गुणगौरव करणार आहोत आणि 3 ते 4 दिव्यांगांना आपण व्यवसायाचा सेटअप देणार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.